नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बघायचे मिक्स भाजी, जी अगदी सोप्या पद्धतीनं पण टेस्टला अगदी हॉटेलसारखी लागेल अशी आपण ही भाजी बनवायची आहे. तर आता तर भाज्यांचा भरपूर सीझन चालू झाला आहे, भरपूर भाज्या आता बाजारामध्ये अवेलेबल असतात. तर त्याच सगळ्या भाज्या आणायच्या आणि मस्त अशी ही भाजी आपण बनवायची आहे. चला तर मग आता आपण या मस्त अशा रेसिपीला सुरू. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल आपण दोन चमचे वापरणार आहोत. तर तेलाला छान गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकायचे. तर तुमच्याकडे जे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. दालचिनी आहे, तमालपत्र, परत वेलदोडे आहेत, काळी मिरी आहे, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि थोडीशी बडीशेपसुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे. तर हा खडा मसाला तेलात छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर दोन कांदे आपल्याला बारीक चिरलेले ह्याच्यामध्ये ॲड करायचे. तर कांदा एकदम जास्त असा बारीक चिरून घ्यायचा. तर कांदा आपण आता या तेलामध्ये छानसं परतून घ्यायचा. तेलामध्ये खडा मसाला टाकल्यानंतरच आपल्याला कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. खडे मसाले तेलात छान परतायचे, मग आपण याच्यामध्ये कांदा टाकून कांदा मस्त असा परतून घ्यायचा. त्यानंतर मी याच्यामध्ये आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची. तर ती सुद्धा आपण तेलात आता या परतून घेऊया. तर आलं लसूण पेस्ट सुद्धा आपण या तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर दोन टोमॅटो ते सुद्धा बारीक कट केलेले आहेत चॉपरमध्ये. तर तुम्ही एकदम बारीक पद्धतीनं कट केला तरी चालेल. तर ते सुद्धा टोमॅटो आपण तेलात एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून जे जे आपण तेलामध्ये मसाला टाकलेला आहे किंवा जो कांदा आणि टोमॅटो आहे तो व्यवस्थित असं एकजीव झाला पाहिजे. आणि हे एकजीव झाल्यानंतरच आपण काही सुके मसाले याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे छान आता मस्त तेलात परतून झालं, एक दोन मिनिटाकरता परतायचं. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण धने पावडर वापरलेली आहे. लाल तिखट आहे, लाल तिखट चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी मी याच्यामध्ये कसुरी मेथी वापरलेली आहे.
आणि ही आपली रेग्युलर घरातली जी कांदा लसूण चटणी असते ती आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व आता छान मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये पाण्याचा वापर न करता पहिल्यांदा आपल्याला तेलामध्ये हे सर्व मसाले मस्त असं एकदम एकजीव करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मस्त असे मसाले आता छान मिक्स झालेले आहेत. आणि एक याच्यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनिटांकरता हा मसाला छान आपण शिजवून घेणार आहोत. चला तर दोन मिनिटं झालेले आहेत, आपला मसाला सुद्धा छान हा शिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि मग त्यानंतर आता आपण याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. याच्यामध्ये मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये ॲड करायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण वाटाणा टाकायचा आहे. तुम्ही बाजारामध्ये भेटलेले मटारसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हा मी वाटाणा आहे जो भिजत ठेवलेला आहे तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आणि हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बीन्सचा सुद्धा वापर करू शकता, गाजर सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता.
तर हे आता छान मिक्स झालेलं आहे. आणि त्यानंतर मग आता आपण काय करायचं तर फ्लॉवर घेतलेला आहे. तो फ्लॉवर मी साईडला गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून उकळून घेतलेला आहे, त्यामुळे हा थोडा आपण वेळाने याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर तो टाकलेला आहे आणि तो आता व्यवस्थित या भाज्यांमध्ये परत मिक्स करायचा. तर या सर्व भाज्या आता छान मिक्स झालेल्या आहेत.
पाणी टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये आता सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या.
आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये आता
तर खूप जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही भाजी शिजवताना. तर पाणी टाकून झालेलं आहे, आता आपण हे छान मिक्स करूया आणि त्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून साधारण एक पाच मिनिटं बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजी शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर साधारण एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपली भाजी मस्त अशी ही शिजून आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. चला तर या भाजीचा तुम्ही पुरी किंवा चपातीसोबत मस्त असा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.